नमस्कार, माझे नाव पोपट हनुमंत गायकवाड, राहणार शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी पवन अग्रोच्या 1-2 वर्षापासून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील आहे. तर आपल्याला पवन अग्रोचे नवीन नवीन प्रोडक्ट आलेले, मार्केटमध्ये आलेले आपल्याला कळतात. तर हालीच त्यांचे पवन अग्रोचे ऊसासाठी गन्ना फास्टर हे प्रोडक्ट आल्यानंतर आपण खोडवा पिकासाठी वापरायचं ठरवले. आपला ऊस जानेवारीमध्ये तुटून गेल्यानंतर त्याची खोडवा तासणी वगैरे झाल्यानंतर आपण एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये ऊस गुडघ्या एवढा फुटून आल्यानंतर पहिली फवारणी घेतली. पहिल्या फवारणीमध्ये गन्ना फास्टर व कॉम्बिकिटचा समावेश केला. नंतर 20 ते 25 दिवसाच्या अंतराकालाने आपण दुसरी फवारणी घेतली, त्यामध्ये गन्ना फास्टर व सिलिकॉन ह्यासोबत दुसरी फवारणी घेतली. ह्या दोन्ही फवारणी खूप उन्हामध्ये घेतल्या तरीही ह्या दोन्ही फवारणीचा रिझल्ट आपल्याला अपेक्षेपेक्षाही छान भेटला. म्हणजे ऊसाची काळोखी, ऊसाच्या पानांची रुंदी, ऊसाच्या पानाचा लवचिकपणा हे एकदम उन्हाळ्या काळात चांगला रिझल्ट बघायला भेटलेला आहे. तर हे उत्पादन वापरून, हे पवन अग्रोचे प्रोडक्ट वापरून मी तर संतुष्ट आहे आणि आपणही वापरून आपल्या ऊसावरती प्रयोग करून वापरून बघू शकता. ही माझी म्हणजे सर्वांना संदेश आहे. नमस्कार.